केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSEने मोठा निर्णय घेतला आहे. वर्षातून दोन वेळा होणार दहावीची बोर्ड परीक्षा. ठाणे महापालिका आयुक्तांचा महत्त्वाचा निर्णय. अपघात टाळण्यासाठी घोडबंदर रोडवर वेग नियंत्रक पट्ट्यांचा प्रयोग. पुणे मेट्रो दोनसाठी निधी मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळाकडून पुणे मेट्रो दोनसाठी तीन हजार सहाशे सव्वीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मलेरिया डेंग्यू रोखण्यासाठीच्या उपाययोजना पंचवीस टक्क्याने वाढवा, उंदीर मारण्याच्या मोहिमेची चौकशी करा, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचे निर्देश. महाराष्ट्र विधिमंडळातील अंदाज समितीचा कार्यक्रम पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. सदस्यांना थेट चांदीच्या थाळीतून जेवण, विरोधकांकडून सरकारवर जोरदार टीका.